देवळा सटाणा रस्त्यावरील सरस्वतीवाडी येथील आहेरवस्ती शिवारात हनुमान मंदिराजवळ दहा जून रोजी मंगळवारी मध्यरात्री अज्ञात व्यक्तीकडून आग लावण्याचा खळबळजनक प्रकार उघडकीस आलाय. सरस्वतीवाडी येथील ग्रामपंचायत सदस्य सतीश बापू आहेर यांच्या मालकीच्या शेतात ठेवलेल्या मक्याचा चारा पेटवण्यात आला, तर फर्ग्युसन कंपनीचे ट्रॅक्टर आणि कांद्याच्या चाळीला देखील पेटवण्याचा प्रयत्न करण्यात आलाय. ही घटना रात्री साडेबारा वाजेच्या सुमारास घडली. आहेर यांच्या पत्नीला झोपेतून जाग आल्यावर त्यांनी खिडकीतून आगीचा भडका पाहिला आणि तात्काळ पतीला याची माहिती दिली. तात्काळ देवळा येथील अग्निशामक विभागाशी संपर्क साधून आग आटोक्यात आणण्याचा प्रयत्न करण्यात आले. तथापि तोपर्यंत सुमारे पाच ट्रॉली मका चारा पूर्णतः भस्मसात झाला. घटनास्थळी फर्ग्युसन ट्रॅक्टरवर डिझेल टाकलेले व जवळ काडेपेटी आणि डिझेल टाकीतून कापड बाहेर ओढलेले आढळले. वेळीच ही बाब लक्षात आल्याने ट्रॅक्टर पेटवण्याचा प्रयत्न फसला, तसेच कांद्याच्या चाळीलाही आग लावण्याचा प्रयत्न झाल्याचे स्पष्ट झाले असून मात्र वेळीच ही बाब लक्षात आल्यामुळे अज्ञात व्यक्तीने घटनास्थळावरून पळ काढला. या घटनेची माहिती मिळताच देवळा पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक सार्थक नेहते यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस नाईक दिलीप सोनवणे व श्रावण शिंदे यांनी घटनास्थळी भेट देऊन पंचनामा केला. या प्रकरणी सतीश आहेर यांनी देवळा पोलीस ठाण्यात तक्रार दाखल केली असून अज्ञात व्यक्तीचा शोध घेण्यात येत आहे. पुढील तपास पोलीस निरीक्षक सार्थक नेहते यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस करत आहेत. प्रबंधभूमी महाराष्ट्र न्यूजसाठी वैभव पवारसह सोपान सोनवणे, देवळा.
पाहू शकता, हे ट्रॅक्टर आहे इथं आपलं फर्ग्युसन. त्या ट्रॅक्टरमधलं डिझेल काढलेलं आहे, कपडा टाकलेला आहे.
पायदानवर अं, पडेल शेत का?
हो, या बा या बा.
नाही नाही, इथे बी पडेल.
दोन मिनिटं, दोन मिनिटं हो, सरका बाजूला, दोन मिनिटं बाजूला. पाहू शकता काड्या बिड्या ठेवलेल्या आहे तिथे, माचीस पण आहे. सरका दादा बाजूला दोन मिनिटं. ही माचीस, ही माचीस.
ट्रॅक्टर इथं इथं
हे बाय डिझेल टाकलेलं आहे ट्रॅक्टरवर, पेटवायचा पेटवायचा प्रयत्न केलेला आहे. कपडा टाकलेला आहे मध्ये डिझेल टाकीत. तो कपडा पाहू शकता आपण किती लांब आहे. पूर्ण कपडा ओला केलेला आहे डिझेलचा. हे खाली डिझेल इकडे मार भाऊ. पाहू शकता. पोलीस निरीक्षण आलेले आहे. अग्निशामक.
ताज्या व महत्त्वाच्या बातम्या बघण्यासाठी प्ले स्टोअरवर जा, प्रबंधभूमी ॲप डाउनलोड करा व या धावपळीच्या जीवनात अपडेट रहा.